प्रिय मतदार बंधू भगिनी, सध्या विधानसभा निवडणुकीचा जोरदार प्रचार सुरू आहे. या प्रचारादरम्यान काही पक्षांचे उमेदवार हे मतदारांना लालूच दाखवतील, त्यांना खोटी आश्वासनं दाखवतील आणि मतदानाच्या आदल्या दिवशी त्यांना अफाट पैसा वाटतील. त्या आमिषाला कोणत्याही मतदारांनी बळी पडू नका. आमची birasa fighter टीम या पैसे वाटणाऱ्यांच्या विरोधामध्ये मोहीम सुरू केलेली आहे. मागील लोकसभा निवडणुकीमध्ये नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील भोंगरा व जाम येथील काही भाजपा कार्यकर्त्यांनी खुलेआम मतदारांना पैसे वाटले होते. त्यांच्या विरोधामध्ये मी जिल्हाधिकारी नंदुरबार व निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल केली, निवडणूक आयोगाकडेही तक्रार दाखल केली. या खुलेआम पैसे वाटणाऱ्यांचे व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड मोठ्या प्रमाणावरती व्हायरल झाले होते. या पैसे वाटणाऱ्यांच्या बातम्या हे मीडियामध्ये, न्यूजपेपरमध्ये आणि सोशल मीडियावरती या लोकांच्या बातम्या लागल्या होत्या. त्यामुळे यांची प्रचंड इज्जत गेली होती, प्रचंड बदनामी झाली होती. या पैसे वाटणाऱ्यांनी आपल्या स्वतःची इज्जत तर घालवलीच, परंतु आपल्या गावाचीही यांनी बदनामी करून टाकली. म्हणून पैसे वाटणाऱ्यांनी शंभरदा विचार करायचा की एकदा इज्जत गेलेली परत मिळणार नाही. तुम्हाला तुमचे पैसे हरवले तर ते पैसे तुम्ही परत कमवू शकता, परंतु तुमची बदनामी एकदा झाली तर ती बदनामी, ती इज्जत तुम्हाला परत मिळणार नाही. म्हणून या पैसे वाटणाऱ्यांनी विचार केला पाहिजे. पैसे वाटणारे उमेदवार हे त्यांचा काळा पैसा वाटतात, जनतेकडून लुटलेला पैसा वाटतात, ते जनतेने लुबाडलेला पैसा वाटतात आणि असे भ्रष्ट उमेदवार जर निवडून आले तर ते त्यांनी वाटलेले पैसे पहिले वसूल करतात. म्हणून असे भ्रष्ट उमेदवार कधीच आपल्या या विधानसभेचा, आपल्या मतदारसंघाचा ते कधीच विकास करू शकत नाही. म्हणून अशा भ्रष्ट उमेदवारांपासून आपण सावध राहिलं पाहिजे. मित्रांनो, हे जे उमेदवार आहेत हे निवडणुकीच्या आदल्या दिवशी म्हणजे दिनांक 19 तारखेला रात्री अफाट पैसे वाटतील. म्हणून प्रत्येक गावामध्ये तरुणांनी 10-10 तरुणांची टीम बनवा आणि प्रत्येक ठिकाणी गल्ली गल्लीमध्ये दोघा दोघांनी थांबा, पहारा करा, कोण पैसे वाटतोय, पैसे वाटणाऱ्यांचे फोटो काढा, व्हिडिओ काढा आणि त्यांची तक्रार निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे करा किंवा आमच्या birasa fighter टीमच्या कार्यकर्त्यांकडे ते फोटो व्हिडिओ पाठवा. प्रत्येक तालुक्यामध्ये आमची बिरसा फायटरची टीम आहे, त्या कार्यकर्त्यांशी संपर्क साधा. आम्ही नक्कीच त्या पैसे वाटणाऱ्यांवरती कारवाई करायला भाग पाडू.
या पैसे वाटणाऱ्यांना धडा शिकवायचा आहे. म्हणून या पैसे वाटणाऱ्यांना जर हे ऐकत नसतील तर यांना पैसे वाटताना धरून ठेवा, घरात बांधून ठेवा आणि पोलिसांच्या हवाले करा. या पैसे वाटणाऱ्यांना आपल्याला धडा शिकवायचा आहे. काही भ्रष्ट उमेदवारांनी, पक्षाच्या उमेदवारांनी ही समाजामध्ये मोठी कीड, भ्रष्टाचाराची कीड लावून ठेवली. 100-200 रुपये वाटून हे मतदारांना लालूच दाखवतात आणि निवडून येतात. म्हणून 100-200 रुपयामध्ये आपलं अमूल्य मत आहे ते विकू नका, आपण विकले जाऊ नका. आपलं मत हे खूप किमती आहे. म्हणून अशा उमेदवारांना निवडा जो समाजाची कामं करेल आणि समाजाचे प्रश्न विधानसभेमध्ये मांडेल, आपल्या मतदारसंघाचा विकास करेल. म्हणून मित्रांनो, या भ्रष्ट उमेदवारांपासून सावध राहा. जे पैसे वाटायला येतील त्यांना धरून बांधून, वेळ आली तर त्यांना झोडून काढा, ठोकून काढा आणि पोलिसांच्या हवाले करा. तरच हे पैसे वाटणारे कुठेतरी थांबतील. या भ्रष्ट व्यवस्थेला आपण कुठेतरी बदलू आणि परिवर्तन आणू. म्हणून चला सगळ्यांनी ठरवूया, या पैसे वाटणाऱ्यांना धडा शिकवूया आणि लोकशाही वाचवूया. जय बिरसा, जय आदिवासी. अरे लढेंगे!
जीतेंगे।
अरे लढेंगे!
जीतेंगे।
birasa fighter अरे birasa fighter भ्रष्टाचार हटाओ, लोकशाही बचाओ.
जिंदाबाद। जिंदाबाद।
भ्रष्टाचार हटाओ,
लोकशाही बचाओ.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.